Kala Darpan News.
चोवीस तासात खुनाचा तपास, हुपरी पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. हुपरी यळगुड रस्त्यालगत जवाहर पेट्रोल पंपासमोर जवाहर टायर्स पंक्चर दुकानामध्ये गुरुवारी रात्री अकरा वाजताच्या सुमारास गिरीश पिल्ले, वय सत्तेचाळीस वर्ष, सध्या राहणार हुपरी, मूळ गाव उमाणूर, जिल्हा कोलम, राज्य केरळ या नामक व्यक्तीचा खून झाल्याची घटना समोर आली होती. खून करून आरोपी फरार झाले होते. मात्र हुपरी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या गोपनीय बातमीदाराच्या मदतीने खुनातील संशयित आरोपी नचिकेत विनोद कांबळे, वय वर्ष एकोणवीस, धंदा खाजगी नोकरी, राहणार शिंगाडे गल्ली, शाहूनगर, हुपरी व दुसरा आरोपी अल्पवयीन आहे, अशा दोघां संशयितांना हुपरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्याबाबत हुपरी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मयत गिरीश पिल्लई व संशयित आरोपींमध्ये पंक्चर काढलेल्या सुट्ट्या पैशावरून बाचाबाची झाली व किरकोळ वाद झाला. या वादाचे परिवर्तन हाणामारीत झाले. संशयित आरोपींकडे असलेल्या चाकूने गिरीश पिल्लई यांच्या पोटात, छातीवर, तोंडावर वार करण्यात आले. तसेच डोक्यात लोखंडी टॉमीने वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्यात आले असल्याची माहिती पोलिसांना दिली. या खुनाच्या घटनेचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, रवींद्र कळमकर, एकनाथ भांगरे, उदय कांबळे, प्रसाद कोळपे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या मदतीने हा गुन्हा उघडकीस आला आहे. तसेच चोवीस तासाच्या आत आरोपींना गजाआड केले आहे. या आरोपींना चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीस होणार आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक एस आर चौखंडे करीत आहेत.
नचिकेत विनोद कांबळे, वय एकोणीस वर्ष, राहणार हुपरी, अशा दोन आरोपींना यामध्ये निष्पन्न करण्यात आलेला आहे आणि त्यांना पहाटेच्या सुमारास आज ताब्यात घेऊन त्यांना अटकेची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. यामध्ये त्या दोघांचा जो मयत इसम गिरीश पिल्लई यांच्याशी जो सुट्ट्या पैशावरून वाद झाला, तो वाद विकोपास जाऊन त्यांनी त्याच्या डोक्यामध्ये आणि पोटामध्ये.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.